आता इतक्यामध्ये आता एवढा पाणी पडू राहिला का सोडून द्या बा. आणि त्याच्यामध्ये आपलं सोयाबीन एवढं खतरनाक आहे म्हणून वाटलं नव्हतं बा. आता दुपारी काढली धनून मला निघायचं होतं मित्रांनो वावरामध्ये. त्यानंतर आलो मित्रांनो आपल्या वावरामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता आपली पराठी. तर मित्रांनो पराठी तर बघितली, आता जाऊ आपण आपल्या सौर ऊर्जापाशी, त्यानंतर बघू आपलं सोयाबीन. तर आता असलं काही घडण म्हणून वाटलं नव्हतं बा.
ये जगह बेहद खतरनाक है. पानी का बहाव बहुत तेज है. यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है. इसे पार करना आसान नहीं है.
तर आता एवढा मोठा रस्ता पार करून आलो आपल्या आता सौर ऊर्जापाशी. बघू शकता मित्रांनो आपल्याला सौर ऊर्जा. मित्रांनो आता पाण्याच्या ना आता एवढं पाणी संगवलं का सोडून द्या बा. आपलीवाली विहीर आता एवढी डच्च भरली का सोडून द्या बा. मित्रांनो बघू शकता आता याच्यामध्ये पोहायचं म्हणलं तर एवढी मजा येणार आहे का सोडून द्या.
मुळ्यावानी काकडीचा कडूदरी रंग गोरा गोरा, लिंबवानी कांती तुझी मिठावानी होते, आंबाट्याचे तुझे मेंढीवानी बोटे, जात मंडई तू मांडशील काय?
तर भावांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तर आत्ताच आपल्या आयडीला फॉलो करून टाका आणि असेच काही ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या पेजला.